नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सीता अरविंद, तिरुवनंतपुरम येथे राहते. मी सर्व हवनात व पूजेत नियमितपणे भाग घेते. भगवत धर्मात आल्यानंतर मला इहम व परममध्ये भरभरून आशीर्वाद मिळाले आहेत. आम्ही खूप वर्षापासून परदेशात राहत आहोत, त्यामुळे केरळमध्ये घर बांधण्याचा आम्ही कधी विचारही केला नव्हता. पण दोन हजार अठरामध्ये श्री परमज्योतींनी आम्हाला आशीर्वाद दिले आणि अंतर्यामींच्या रूपात केरळात आम्ही घर बांधावे यासाठी मार्गदर्शन केले. करोनाच्या काळात जेव्हा सर्वांच्या नोकऱ्या जात होत्या तेव्हा आमच्या प्रिय श्री परमज्योतींनी आमची नोकरी सुरक्षित ठेवली होती. दुबईच्या आमचे स्वप्न असलेल्या आमच्या फ्लॅटमध्ये आम्ही राहायला गेलो. आमचा फ्लॅट खूप प्रशस्त व सुंदर आहे. आम्ही कार विकत घेतली. हेही कधी शक्य होईल असे वाटले नव्हते. दोन हजार तेवीसमध्ये माझ्या पतीला त्यांच्या कंपनीत बढती मिळाली व त्यांच्या पगारात खूप मोठी वाढ झाली. आमचा मुलगा प्रणवने शाळेत उच्च गुण प्राप्त केले व तो आता उच्च शिक्षण घेत आहे. त्याच्या शाळेच्या फुटबॉल टीममध्ये त्याची निवड झाली. फुटबॉल खेळून शाळेचे प्रतिनिधित्व करणे हे त्याचे खूप दिवसांपासूनचे स्वप्न होते. आम्ही परदेशातही बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो. आमच्या मूळ गावात आम्हाला हव्या त्या आधुनिक सुखसोयीसह आम्ही प्रशस्त व सुंदर घर बांधू शकलो. तुमच्या आशीर्वादांसाठी, आमच्या आयुष्यात प्रत्येक क्षण आमच्यासोबत राहण्यासाठी, आमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी खूप धन्यवाद प्रिय श्री परमज्योती. अनंतकोटी पादप्रणाम. मी सदैव तुमच्या सुवर्ण दिव्यचरणी आहे.